नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. अखेर ठाकरेंनी आपली ताकद दाखवायला केली सुरुवात, शिंदेंनाही फोडला घाम. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. बुलढाणा जिल्ह्यातून पंचायत समिती सदस्य, उपसरपंच, सरपंच आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात मोठ्या संख्येने प्रवेश केला आहे. ठाकरेंच्या नेतृत्वाला ग्रामीण भागातून मिळालेला प्रचंड प्रतिसाद आणि शिंदे गटाला लागलेला मोठा धक्का या सगळ्या घडामोडीचा सविस्तर आज आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अनेक सरपंच, उपसरपंचांनी आज मातोश्रीवर हा प्रवेश केला आहे. बुलढाणा जिल्ह्यात आज ऐतिहासिक घडामोडीतील जिल्ह्यातील अनेक पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि गाव पातळीवरील महत्त्वाचे पदाधिकारी यांनी थेट मातोश्रीवर हजेरी लावत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात अधिकृत प्रवेश केला. या पक्षप्रवेशावेळी पक्षप्रमुख uddhav thackeray, पक्षाचे सरचिटणीस, खासदार आणि स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पक्षप्रमुख uddhav thackeray म्हणाले की हे तर केवळ सुरुवात आहे. गावागावातील जनता आणि कार्यकर्ते आता पुन्हा शिवसेनेच्या झेंड्याखाली एकत्रित येत आहे. हे फक्त बुलढाण्याचेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे चित्र आहे. यावेळी बुलढाणा जिल्ह्यातील पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. पक्षप्रमुख माननीय श्री uddhav thackeray यांनी त्यांचे पक्षात स्वागत केलं. यावेळी प्रवक्त्या जयश्री शेळके, आमदार सिद्धार्थ खरात, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधावत तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. तसेच यावेळी 25 पेक्षा जास्त सरपंच, 15 उपसरपंच आणि शेकडो निष्ठावंत कार्यकर्ते देखील उपस्थित होते. सर्वांनी शिंदे भाजप सरकारवर नाराजी व्यक्त करत शिवसेनेत प्रवेश केला. बुलढाणा जिल्हा प्रवेशामुळे शिंदे गटाची झोप उडाली आहे, कारण ज्यांनी पंचायत, ग्रामपंचायत समिती पातळीवर सत्ता टिकवली होती ते आता उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे. गावागावातून आता आवाज यायला लागला आहे की गाव करायचं आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे फक्त यांचेच नाव करायचं, असंही स्थानिकांमधून बोलताना कार्यकर्त्यांची घोषणाबाजी सुरू होती. यावेळी बोलताना कार्यकर्ते म्हणाले, शिंदे गटाने आमचं काहीही ऐकलं नाही, विकास थांबला आहे आणि आमचं अस्तित्व आता संपवण्याचा प्रयत्न केला जात आहे. उद्धवजींनी आमचं ऐकलं, आम्ही परतलो. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील फक्त एक सुरुवात आहे. पुढील काही दिवसात आणखी मोठ्या प्रमाणावर भाजप आणि शिंदे गटाला धक्के बसणार असल्याचंही बोललं जात आहे. यावर तुमचं काय मत आहे? बुलढाणा जिल्ह्यातील ही राजकीय उलथापालथ कोणाच्या फायद्यात पडणार? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.